परभणी या ठिकाणी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड दगडाने ठेचून करण्यात आली आणि त्याचा निषेध म्हणून समस्त आंबेडकरी अनुयायांनी दिनांक 11 दिवशी परभणी बंदची हाक दिली होती. आणि हा बंद हा अत्यंत सुरळीतपणे चालू असताना, म्हणजे बंद शांततेत पार पडत होता, परंतु सायंकाळी 4:30 आणि 5च्या दरम्यान बंदला पोलिसांनी हिंसक वळण दिलं. त्याच्या पाठीमागं जो LCBचा PI आहे अशोक घोरबांड नावाचा, हा प्रचंड जातीवादी PI आहे. कारण का भीमा कोरेगाव असू देत, पूर्णा दंगल असू देत, त्याच्यानंतर अक्षय भालेराव जे मोंढार हवेलीचं प्रकरण आहे नांदेडचं ते प्रकरण असू देत आणि आत्ताचं परभणी प्रकरण असू देत, हा अशोक घोरबांड नावाचा जो जातीवादी PI आहे त्याची पार्श्वभूमी ही अत्यंत खराब आहे. तो ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणावरती दलितांवरती, अनुसूचित जाती जमातीवरती अन्याय अत्याचाराच्या घटना, मारहाणीच्या घटना अशा आणि दंगलीच्या घटना ह्या सातत्याने घडत आहेत. याच्या पाठीमागं पोलीस प्रशासन होतं. बंद शांततेत पार पडत असताना 11 तारखेला आणि 10 तारखेचं सांगतोय, 10 तारखेला सकाळी 11 वाजता सकल हिंदू समाजाचा मोर्चा हा परभणीत होता. कलेक्टर ऑफिसपासून अवघ्या 500 मीटरच्या अंतरावर, म्हणजे अर्धा किलोमीटरच्या अंतरावर हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. तशी पोलिसांकडं, गुप्तचर यंत्रणेकडे याची माहिती असायला हवी होती. त्या मोर्चामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान यांच्याविषयी अत्यंत गरळ ओकलेली भाषणं आहेत. ते प्रशासनाने त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. ते त्यांनी चौकशी न केल्यामुळे संबंधित जो आरोपी आहे त्याला पोलीस माथेफिरू ठरवू पाहते, परंतु तो वास्तविक पाहता तो माथेफिरू नाही आहे. तो मोर्चात सहभागी होता सकल हिंदू समाजाच्या आणि मोर्चा आटोपल्याच्या नंतर त्याला कोणीतरी एक व्यक्ती महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आणून सोडते काय आणि तो बाबासाहेबांच्या पुतळ्यावर चढतो काय आणि दगडाने संविधानाच्या प्रतिमेची मोडतोड करतो काय, हे अत्यंत निंदनीय आहे, निषेधार्थ आहे. आणि समस्त आंबेडकरी समाजाच्या भावना अत्यंत तीव्र असून या पाठीमागचा जो मास्टर माइंड आहे, ज्यांनी ही दंगल घडवली, तो अशोक घोरबांड नावाचा, त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आपण पाहिलं असेल की 2018ला भीमा कोरेगावच्या वेळेस ही मिलिंद एकबोटे, आनंद दवे आणि सगळ्याच पाठीमागे संभाजी भिडे उर्फ मनोहर कुलकर्णी याचा हात असताना देखील त्यांना एक 10 मिनटंसुद्धा अटक झाली नाही. याच्या पाठीमागं मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना क्लीन चिट देतात काय आणि आंबेडकर समाजाच्या भावना कोणी समजून घेत नाही आहे. हे फार अत्यंत दुर्दैवी आहे, चुकीचं आहे. तर मी प्रशासनाला विनंती करीन की बाबा जे काही परभणीत घडलेलं आहे, पोलिसांचं जे कोम्बिंग ऑपरेशन झालं ते कोणाच्या सांगण्यावरून झालं, ते दलित वस्तीतच का करण्यात आलं? आमच्या जवळपास 60 ते 70 पोरांना अमानुषपणे, एकदम अमानुषपणे आणि बेदमपणे मारहाण करण्यात आली. प्रत्येक मुलाचा हात, पाय आणि काहींचे हात फ्रॅक्चर आहेत, काहींचे पाय फ्रॅक्चर आहेत. आमच्या महिलांना एवढी जबर स्वरूपाची मारहाण करण्यात आली. त्यात वत्सलाबाई मानवते आहेत, त्यांना तो घोरबांड आणि तिथला जो मोंढा पोलीस स्टेशनचा PI Sharad मरे आणि त्याच्यानंतर कोणतरी उपनिरीक्षक तुर्नर या तिघांनी तिला अश्लील भाषेत शिवीगाळ केली, जातीवादी शिवीगाळ केली, नवे नवे तर बाबासाहेबांच्या संविधानाला शिवीगाळ केली, बाबासाहेबांनाही शिवीगाळ केली आणि त्याच्यानंतर तिला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. तिच्या जीवाला आजही, ती बिचारी शासकीय रुग्णालयात उपचार घेते, तिच्या जीवाला आजही धोका आहे. प्रशासनाने त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आमचे मुलं एवढं भयभीत आहेत त्या ठिकाणी, प्रचंड मुलं असं ते ना परभणी सोडून जायला लागलेले आहेत. तर ते कोम्बिंग ऑपरेशन जरी थांबलं असलं तरी मुलांवरचे जे काही खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत प्रशासनानं ते तात्काळ मागे घेतले पाहिजेत. कारण का 2018च्या दंगलीचे गुन्हे जवळपास 35-40 हजार मुलांवरती गुन्हे दाखल आहेत, ते प्रशासनाने मागे घेतलेले नाहीत. प्रशासन आता देशात दंगल घडू पाहतंय, अराजकता माजू पाहतंय आणि त्याला RSS आणि विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, त्याचबरोबर भाजप त्याला खतपाणी घालतंय, असा माझा थेट आरोप आहे. आमची दुसरी मागणी आहे की जे या घटनेची चौकशी होत असताना न्यायालयीन चौकशी सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता जे सिटिंग न्यायाधीश आहेत त्यांच्याकडून करण्यात यावी. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड, पोलीस निरीक्षक शरद मरे, त्याचबरोबर तो तुर्नर या तिघांवरही ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे आणि त्यांना सेवेतून निलंबित करण्यात आलं पाहिजे. परभणी शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे तातडीने CCTV जप्त करण्यात आले पाहिजेत, आमची मागणी आहे. CCTV जे आहेत, CCTV footage, दंगल नक्की कुणी घडवली, दंगलीमध्ये निळे गमजे घातलेली पोरं, माकड टोपी घातलेली पोरं कुणामुळं आली, याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आमची त्या ठिकाणचे CCTV footage जे आहेत त्यात आमच्या एक कट्टर भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांनी पोलिसांनी त्याला जबर मारहाण केल्याने त्याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. त्याच्या घरच्यांना तातडीनं 50 लाखाची मदत, आर्थिक मदत हे शासनाने करावी. त्याचबरोबर त्यांच्या घरातील एक त्यांचे बंधू त्यांना शासकीय सेवेत घ्यावं अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर वत्सलाबाई मानवते यांना जबर मारहाण केल्यामुळे 354 अंतर्गत आणि 307 अंतर्गत पोलिसांवरती गुन्हा दाखल व्हावा आणि वत्सलाबाई मानवते यांना 10 लाखाची आर्थिक मदत तातडीनं सरकारने द्यावी आणि न्यायालयीन कोठडीत असलेले सर्व रुग्णालय उपचार घेतले पुन्हा न्यायाधीश यांच्यामार्फत त्यांचं मेडिकल करण्यात यावं. आमचा स्थानिक प्रशासनावर विश्वास नाही, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आसपास जरी लॅब उपलब्ध नव्हती तरी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी औरंगाबादला घाटी रुग्णालयात नेण्यात आला होता. न्यायालयीन कोठडीत घेत असलेले पोलिसांनी जे बौद्ध वस्तीत कोम्बिंग ऑपरेशन केलं, आपण आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे व्हिडिओ उपलब्ध असतील, पोलिसांनी कशा प्रकारे रिक्षाची वाहनांची तोडफोड केलेली आहे. कारण का या दंगलीत सगळ्यात जास्त सहभाग हा पोलिसांचा होता. पोलिसांनी जास्त तोडफोड केलेली आहे, त्याच्यामुळं दलित वस्तीत ज्या तोडफोड झालेले घरांचे नुकसान आहे, गाड्यांचे नुकसान आहे, याचे तात्काळ पंचनामे करावेत आणि त्यांना भरपाई देण्यात यावी. निर्दोष आणि जखमी झालेल्यांना तातडीनं मदत द्यावी. आणि महत्त्वाची मागणी जी आहे, संविधान शिल्पाची विटंबना करणारा जो आरोपी आहे सोपान दत्तात्रय पवार नावाचा, त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. आणि 10 डिसेंबरला जे सकल हिंदू समाजामार्फत जे आयोजक आणि संयोजक आहेत त्यांची भाषणं जे काही आपण शासनाने पोलिसांच्या गुप्तचर यंत्रणेने तपासून पाहावीत आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. अशा घटना महाराष्ट्रात घडता कामा नये असे मी ही करतो, शासनाला सांगतो की अशा घटना घडल्या तर देशात अराजकता माजेल. आता पाहिलं असेल या घटनेचे पडसाद देशभरात उमटत आहेत. अगदी UP बिहारमध्ये बहन मायावती असतील, खासदार चंद्रशेखर आझाद असतील, अखिलेश यादव असतील, त्याचबरोबर जे काही खासदार आहेत उत्तर प्रदेशमधले त्या या ठिकाणावरती आंदोलन आवाज उठवत आहेत. परंतु महाराष्ट्रात ही काही मोजकीच लोकं याच्यावरती आवाज उठवत आहेत. ज्या ज्यावेळेस माझा त्यांच्यावरती थेट आरोप असा आहे की तुम्ही ज्यावेळेस सांगता की संविधानाच्या साक्षीने, संविधानाच्या साक्षीने आम्ही संविधानाला हे करू, कुठल्याही माणसाला दुजं वागणूक देणार नाही, मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. संविधानाची तुम्ही खोटी शपथ घेतली आणि ईश्वराची खरी घेतली असं मी म्हणतो. संविधान तुमच्या जर मनात असतं तर तुम्ही सर्वजण रस्त्यावर उतरला असतात. आणि यासाठी जर आरोपींवर गुन्हे दाखल नाही झाले, ज्या घोरबांड आहे या दंगलीवर मुख्य आरोपींवर गुन्हे दाखल नाही झाले, पोलिसांचं निलंबन नाही झालं, तर मला वाटतं समस्त आंबेडकर समाजाने एक मोठं जन आंदोलन उभारावं आणि मंत्रालयाला घेराव घालावा, गृहमंत्र्यांना फिरू दिलं नाही पाहिजे, महायुतीतले जे काही उमेदवार हे मंत्री आहेत त्यांना कुणालाही फिरू नाही दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
दिवसांपूर्वी परभणी या ठिकाणी गेला होता, तिथली सध्याची परिस्थिती काय आहे?
सध्याची परभणीमधली परिस्थिती अशी आहे, मी जखमी महिलांना, मुलांना, जे काही जखमी बंधू आहेत, जे समाज बांधव आहेत त्यांच्याशी मी थेट संवाद साधलेला आहे. मी त्यांना जाऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केलेली आहे. सध्या तरी परभणीतली परिस्थिती ही तणावपूर्वक जरी असली तरी लोक भयभीत आहेत. लोकांना कुठेतरी वाटतं की हे प्रकरण थांबलं पाहिजे आणि जे काही दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारण का इथं आंबेडकरी चळवळ बदनाम करण्याचा कटकारस्थान हे भाजपाच्या मार्फत आणि संघाच्या मार्फत होतं आहे, असं मी थेट सांगतो.
आता सोमनाथ सूर्यवंशी खऱ्या अर्थाने भीमानुयायी होता, तो भीमसैनिक होता अशा प्रकारे आपण सांगितलं, परंतु प्रशासनाने त्याची खरं तर जात सांगून त्याला कुठेतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो, याविषयी काय सांगा?
मी तिथले जे काही स्थानिक पोलीस प्रशासन आहे, IG आहेत, SP आहेत, DYSP आहेत आणि जिल्हाधिकारी आहेत, यांना सांगू शकतो की तुम्ही त्याची जात जाहीर न करता आरोपीची जात पहिल्यांदा तुम्ही जाहीर करायला असावी. आरोपीची जात जाहीर करा ना. मृत्यू झालेल्याची जात, जो आमचा शहीद बांधव झाला आहे त्याची जात जर तुम्ही जाहीर न करण्यापेक्षा आरोपीची जात जाहीर करा, मग कळू द्या कुणाला काय होतं ते.
मागील वर्षी म्हणजे 2018ला भीमा कोरेगाव येथील शौर्य दिनाला 200 वर्ष पूर्ण होत होते. त्याच अनुषंगाने 2025च्या अनुषंगाने संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत.
संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत.
त्या अनुषंगाने कुठेतरी अशा प्रकारच्या दंगली किंवा इतर काही ह्या मोठा कटकारस्थान घडण्याच्या किंवा आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये होण्याचा हा एक ट्रेलर होता असं म्हणता येईल का?
हो, तसंच म्हणता येईल. कारण का 2025ला संविधानाला 75 वर्ष पूर्ण होतात आणि आता हे कुरापती काढायला लागलेले आहेत लोक. संविधान, आपण ज्यावेळेस संविधान म्हणतो ना, त्यावेळेस संविधानावरती घाला करण्याचं काम हे भाजपाच्या मार्फत सुरू आहे.
आता युतीचं सरकार, RSSचं BJPचं सरकार म्हणजे आता वरिष्ठ पातळीवर आलेलं आहे केंद्रात आणि राज्यात सुद्धा. दलित समाजाला किंवा आता इथं महाराष्ट्रामध्ये न्याय मिळेल असं वाटतंय का?
न्याय मिळवण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्याला बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. आपल्याला न्याय मिळवण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं. किरकोळ जरी आंदोलन असलं तरी आपल्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही आहे. परंतु हे जे जे महत्त्वाचे विषय आहेत ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. म्हणून मला वाटतं की यासाठी मोठं जन आंदोलन उभारावं लागेल समस्त आंबेडकर चळवळीने.
मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये जखमांचं कारण देण्यात आलं होतं, मारहाणीच्या जखमा. त्यानंतर काही कारवाई झालेली आपण परभणीत गेल्यावर जाणवलं का किंवा काही माहिती भेटली का?
नाही, परभणीत गेल्याच्या नंतर अद्यापही त्यांच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही आहे. एवढे ठोस पुरावे असताना, शवविच्छेदनाचा अहवाल असताना जे दोषी पोलीस आहेत, ज्या पोलिसांनी की मी थेट आणखी सांगतो, प्रसारमाध्यमांच्या समोर सांगतो, या दंगलीच्या पाठीमागे पूर्णपणे हे पोलीस प्रशासन होतं आणि पोलीस प्रशासनाला आदेश कोणी दिले याची चौकशी झाली पाहिजे. आणि जो आरोपी आहे ना सोपान पवार, त्याची नार्को टेस्ट करा, त्याच्याबरोबर जो घोरबांड आहे त्याची नार्को टेस्ट झाली पाहिजे. त्याला नक्की अहवाल कोणी दिले, यांचे सगळे मोबाईलचे जे रेकॉर्ड आहे, मोबाईल रेकॉर्डिंग आहे, यांची कॉल हिस्ट्री आहे, ती तपासण्यात आली पाहिजे.
पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी थेट आरोप केलेला आहे की दोन मराठ्यांमुळे हा कुठेतरी वाद पेटलेला आहे. नेमकं ते दोन मराठ्यांचं त्यांनी नाव सांगितलं नाही, पण याविषयी काय सांगाल?
दोन मराठे आता हे आदरणीय साहेबांना, बाळासाहेबांना माहिती असतील, त्यात त्या मेघना बोर्डीकर असतील आणि खासदार संजय जाधव असतील, दुसरे कोण असणार आहे? तेच मराठे आहेत ना तिथं.
आता जी जाती त्या ठिकाणी दंगल घडली त्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी सुजाता आंबेडकर गेले होते, आपणही गेला होता. वंचितच्याही काही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मारहाण किंवा त्या ठिकाणी जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर त्याचप्रमाणे भीम आर्मीच्या काही कार्यकर्त्यांना तिथं धरपकड झालेली आहे असं ऐकण्यात येतं. किती कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी?
अंदाजे जवळपास मुख्य आरोपी 51 आणि 600 जणांवरती पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यात वंचितचे असतील, भीम आर्मीचे असतील, अदर आंबेडकरवादी कुठल्याही समाजाचे असतील, आंबेडकरवादी पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांवरती निर्दोष आणि एकाही मी महत्त्वाचं सांगतो, जे मुलांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांचं रेकॉर्ड तपासा, एकाही मुलावरती 151चा सुद्धा गुन्हा दाखल नाही आहे. नॉन करप्टेड पोर आहेत, नॉन एकावर बी किरकोळ गुन्हा दाखल नाही आहे, कधी कोणाची हिस्ट्रीचा ही नाही आहे. मग असे तरुण पोर, आमची 20-22 वर्षाची तरुण मुलं, प्रशासन त्यांचं आयुष्य बर्बाद करू पाहते.
मुख्यमंत्री असे म्हणले की फक्त कॅमेऱ्यात दिसेल दगडफेक करेल त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, अन्यथा कोणावर गुन्हा दाखल करू नका, असा अधिवेशनमध्ये बोलले.
मुख्यमंत्र्यांनी ते पोलिसांचे व्हिडिओ पण पाहावेत, कारण का सगळ्यात जास्त जर तोडफोड कुणी केली असेल तर ते पोलिसांनी केलेले आहे. दगडफेक कुणी केली असेल, अमानुषपणे जनावरासारखं मारताना भीमसैनिकांना बघितलंय, ते सगळे व्हिडिओ पाहितले असेल तुम्ही, माझ्याकडे उपलब्ध आहेत, मी तुम्हाला पाठवून देतो आणि काय आम्ही कोर्टात पण सादर करणार आहोत. तिथं एवढ्या अमानुषपणे जनावराला सुद्धा एवढं बेकार पद्धतीनं मारलं जात नाही, तेवढं बेकार पद्धतीनं आमच्या भीमसैनिकांना पोलिसांनी मारलेलं आहे. मग पोलिसांवर कुठले गुन्हे दाखल केले पाहिजेत? तिथं जी दंगल घडली ना त्यात भीमसैनिकांनी दंगल केलेली नाही आहे. हे आंबेडकरी चळवळीला बदनाम करण्याचं षडयंत्र मुख्यमंत्री महोदय करतात. त्यांनी ते सगळे फुटेज पाहावेत, सगळे CCTV footage पाहावेत, नक्की कुणी दंगल घडवली, त्याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे हे त्यांनी तपासून पाहावं.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले आज आत्तापर्यंत अजून कुठेही स्टेटमेंट दिलेलं नाही.
काल आदरणीय साहेब माझ्या माहितीप्रमाणे त्या ठिकाणी होते. हां, माझ्या माहितीप्रमाणे म्हणजे होते तिथं, मी पाहिलं आहे, साहेब होते त्या ठिकाणी, आदरणीय बाळासाहेब होते, चळवळीतले आंबेडकर चळवळीतले सर्वच जण, राहुलदादा प्रधान असतील, दीपक भाऊ केदार असतील, आमचे बंधू वैभवदादा गीते असतील, हे सर्वच जे काय आंबेडकर चळवळीतले अग्रेसर जे नेते आहेत ते सर्वच त्या ठिकाणी जाऊन भेट देऊन एक सामाजिक बांधिलकी, सामाजिक दायित्व त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेलं आहे आणि आजही ते मदत करत आहेत त्या ठिकाणी.
अध्यक्ष, त्या ठिकाणचे जे जुने पॅन्थर होते ते त्यांचं ह्या अशा म्हणजे भीम अनुयायांवर जे अत्याचार किंवा लाठीमार झाला त्याच्यामुळे त्यांचं हृदयविकाराने निधन झालं असं सांगण्यात येतं का?
बरोबर आहे. आदरणीय लोकनेते विजयबाबा वाकोडे ह्या त्यांना एक नंबरचा आरोपी करण्यात आलं होतं. ते अनेक व्याधींनी ग्रासले होते आणि एवढ्यात एवढी धावपळ करत असताना तो माणूस, कालचं त्यांचं शेवटचं भाषण आहे की जाईल तर शेवट निळ्यातच जाईल. शेवटच्या क्षणाला प्रशासनाचा ताण आला, त्यांना त्यांच्या स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेता आली नाही आहे, म्हणून त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्या पाठीमागे पोलीस प्रशासन आहे.
आज विरोधी पक्ष, सर्वच विरोधी पक्षाचे नेते आणि विरोधी पक्षाचे सर्व आमदार परभणीला जाणार आहेत आज संध्याकाळी, काय सांगा?
गेलेच पाहिजेत ना. तुम्ही ज्यावेळेस संविधानप्रेमी म्हणता त्यामुळे तुम्हाला तिथं जाणं कामच आहे. फक्त मतापुरताच बाबासाहेबांच्या संविधानाचा उपयोग न करता किंवा आंबेडकरी समाजाचा उपयोग न करता तुम्ही त्या ठिकाणी गेलंच पाहिजे. हा संविधानावरती घाला आहे.
परंतु आज विरोधी पक्ष जरी परभणीला जात असेल तरी आज कुठेतरी विधानसभेमध्ये परभणी आणि जे बीडमध्ये हत्या झालेली आहे त्या संदर्भात चर्चासत्र ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे विरोधी पक्ष नसताना त्या ठिकाणी ठेवण्यात आले, काय सांगा?
आता जे काय आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर काही जे आंबेडकरवादी समाजाचे आमदार आहेत ते त्या ठिकाणी आवाज उठवतात असं मी ऐकले 2-3 मी स्वतः त्यांचे स्टेटमेंट पाहिलेले आहेत. नितीन राऊत असतील किंवा बाकीचे अनेक असतील, नितीन राऊत स्वतः त्या ठिकाणी भेट देऊन गेले. परंतु भेट न देता, मला एक मी ठामपणे सांगतो की भेट न देता त्या ठिकाणी जे पोलीस आहेत, जे दोषी आहेत, ज्या पोलिसांनी आमच्या भावाचा त्या ठिकाणी शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा खून केलेला आहे, त्याची हत्या केलेली आहे, त्यांच्यावरती पहिल्यांदा गुन्हा दाखल होणं फार अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांना सेवेतून निलंबित करणं किंवा बडतर्फ करणं हे अत्यंत गरजेचं आहे. ते पहिल्यांदा झालं पाहिजे.
अमित शहा यांनी आज अमित शहांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे. ते म्हणत आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचं व्यसन लागल्याप्रमाणे जो जो तो बाबासाहेब बाबासाहेब म्हणतोय, त्यापेक्षा जर कोणी देवाचं नाव घेतलं असतं तर त्याला स्वर्ग मिळाला असता.
आमच्यासाठी देवांचा बाप बाबासाहेबच आहेत, त्याच्यामुळे आम्हाला बाबासाहेब महत्त्वाचे वाटतात, देव महत्त्वाचे वाटत नाहीत. देवांचा बाप आमच्यासाठी बाबासाहेब आहे 33 कोटीचा, त्यासाठी आम्हाला फक्त बाबासाहेब. मग ते आम्हाला त्यांनी व्यसन लागलं म्हणू द्या, नाही तर काय म्हणू द्या.